आताची मोठी बातमी, मान्सूनच्या आगमनाची तारीख ठरली. महाराष्ट्रात या तारखेला मान्सून दाखल होणार, पण मान्सूनपूर्व पाऊस राज्याच्या अनेक ठिकाणी होणार. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी, पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. गुरुवारी मान्सून अरबी समुद्रात दाखल झाला. मालदीव, बंगालचा उपसागर आणि अंदमानच्या काही भागात मान्सून पुढे सरकला आहे. मान्सून सत्तावीस मेपर्यंत केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच यावेळी राज्यात साधारणपणे सात जूनपर्यंत मान्सून दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. के एस होसाळीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात पुढील चार ते पाच दिवसांमध्ये मध्यम ते तीव्र गडगडाटासह जोरदार वारे आणि काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे मेघगर्जनेदरम्यान बाहेर पडणे टाळा, झाडांना आश्रय देऊ नका, सुरक्षिततेच्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करा, असे आवाहनही करण्यात आले आहे. दक्षिण बंगालचा उपसागर, निकोबार बेटे आणि अंदमान समुद्रावर पश्चिमेकडील वाऱ्यांचा प्रभाव वाढेल. समुद्रसपाटीपासून दीड किलोमीटर अंतरावर वाऱ्याचा वेग वीस नॉट्सपेक्षा जास्त झाला आहे आणि काही भागात तो चार पॉईंट पाच नॉट्सपेक्षा वाढला आहे. राज्यातील काही भागात पुढील पाच दिवस वादळी पावसाचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही पावसासाठी पोषक हवामान आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर जिल्ह्यात काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या वादळी पावसाचा अंदाज आहे. दरम्यान हवामान खात्याने म्हटले आहे की प्रदेशात आउटगोईंग लाँग वेव्ह रेडिएशन देखील कमी झाले आहे. हे ढगाळ हवामानाचे संकेत आहे. ओ एल आर हे पृथ्वीवरून अवकाशात पसरणाऱ्या ऊर्जेचे मोजमाप आहे. हे जास्त तरंग लांबीवर ते पृथ्वीच्या पृष्ठभागावरून आणि वातावरणातून उत्सर्जित होते. या परिस्थितीमुळे या प्रदेशात मान्सूनचे आगमन झाल्याचे संकेत मिळत आहेत. भारतीय हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार मान्सून सत्तावीस मेपर्यंत केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज आहे. तर महाराष्ट्रात साधारण सात जूनपर्यंत मान्सून दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. असे असले तरी राज्यातील अनेक भागात सुरू असलेल्या मान्सूनपूर्व पावसाने सर्वत्र एकच दाणादाण उडाली आहे. वळवाच्या या पावसाचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसला असून त्यात त्यांचं मोठं नुकसान झालं आहे. त्यासोबतच अनेक ठिकाणी वीज पडून जनावरे दगावल्याच्या तर काही ठिकाणी जीवितहानी झाल्याच्या घटनाही घडल्या आहेत.
दरम्यान आज राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज देण्यात आला आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. परिणामी संभाव्य इशारा लक्षात घेता योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन हवामान खात्याद्वारे करण्यात आले आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.